व्हायची त्या अधिकाऱ्यांची त्यांची. ते माझ्या बाहेर नाही आम्ही पाय पडतो इथंच बोला काय बोला. जाऊ दे म्हणलं, काय त्याचंच करायचंय, काय करायचं आपल्याला तरी कोणचं हात घेऊन आज काय त्याने बॅगा भरून आणल्या तोय आणि पैसे घेत असतो त्या थोबाड फोड असतं मी.
नमस्कार मित्रांनो, मनोज जरांगे _पाटील यांनी जेवढे आत्तापर्यंत आंदोलन केले तेवढे कायद्याच्या बाहेर एकही आंदोलन जाऊन दिले नाही आणि आत्ताही ते कायद्याच्या बाहेर जात नाहीत, कायद्यानुसारच ते आरक्षण मागतात. आणि मनोज जरांगे _पाटील असं म्हणतात की जर कोण माझ्याकडे पैसे घेऊन आलं तर त्याचा थोबाड फोडेन. बरोबर.
व्याख्या देऊन तो कायदा कसा मजबूत होईल असं म्हणणं सचिवाकडे मांडणार आहेत, मंत्रालयातल्या मुख्यमंत्र्यांकडे मांडणार आहेत आणि प्रत्यक्ष सचिवाकडे भांगे साहेबांकडे ही मत मांडावं अभ्यासकांनी स्वतः जाऊन. आणि जे कोणी अभ्यासक आहेत काही उलट सुलट लिहितात त्यांचं काय म्हणणं असेल तर त्यांनी मला इथं यावं, सांगावं, लेखी द्यावं तुमची व्याख्या तुमच्या समोर सरकारला फोनवर घेऊन किंवा बोलून तुमची ही व्याख्या घ्यायला लावतो किंवा तुम्ही तिथं जाऊन मान्य करा. पण मराठा समाजाची एकजूट खूप वर्षानंतर झालेली, तिच्यात खडा टाकू नका. आणि तुम्ही विनाकारण तुम्हाला डाग लागल कायमचा. मराठ्यांची एकजुटीत तुम्ही काड्या घातल्यावर तुमचं जीवन जगताना तुम्हाला डाग लागू देऊ नका की मी ही मराठ्यांची एकजूट झाली होती, हिच्यात फूट पाडायला खूप प्रयत्न केले. हे मरेपर्यंत तुम्हाला नाव लागू देऊ नका, नाही तर मराठी तुमच्या छातोडावर गद्दार म्हणून लिहिते विनाकारण. मराठ्यांच्या तुम्ही हे होऊ देऊ नका ही विनंती आहे. आणि सगळेजण सगळे सोयऱ्यांची बाजू तिथं मांडा. धन्यवाद. तुम्हाला काय विचारायचं असलं तर विचारा.
ज्या प्रकारे तुम्ही सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्यासाठी मी जिथपर्यंत पोहोचलो की लढाई तिथपर्यंत पोहोचेल की नाही माहित नाही, म्हणजे तुम्ही थेट इशारा दिला की जीवाचं बरं वाईट होऊ शकतं, मात्र तरी सुद्धा ट्रॅप रचला जातोय आणि तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला जातोय. समाजातूनच केलं जातंय का हे, का राजकीय नेत्यांकडून केलं जातंय? आणि गावबंदीचा पुन्हा एकदा काही जण सोशल मीडियावर मेसेज फिरवतात की नेत्यांना गावबंदी करायची म्हणून.
याच्यात ट्रॅप मध्ये नुसते आमचे ते असं नाही म्हणणार, पंच्याण्णव टक्क्यापेक्षा जास्त मोगम आहेत, त्यांना ते गिनीतच नाहीत, आम्ही त्यांचं नावच नाही घेत, त्यांच्याकडून अपेक्षाच नाही आहे ना. त्यांना कधीच वाटलं नाही मराठ्यांचं चांगलं व्हावं म्हणून. ते पण वरच्या पट्टीतलीच आहेत, सामान्य ओबीसी त्याच्यात नाही, त्याच्यात नाही. आमचे उगं दोन एक टक्के पाच पन्नास जणच येतो, लय नाही तर ते पाच पन्नास जण सुद्धा मला वाटतं त्यांना डाग लागू नये. मी या मताचा आहे. समाजापासून ते लांब राहू नये, समाजाच्या नजरेतून ते पडू नये की हे लय बोलत होते. तुम्हाला काय त्रास झाला सर? तुम्हाला जसा त्रास झाला तसा महाराज मंडळी सुद्धा त्रास झालेला मधल्या काळात. आम्ही महाराज मंडळीला सांगितलं तुम्हाला जर काय त्रास झाला असला या आंदोलनामुळे त्यांचं एकदा ही कायद्याची अंमलबजावणी होऊन द्या, सगळा हिशोब पुरा होईल. तुम्हाला सुद्धा महाराज मंडळी सुद्धा अर्ध सोडणार आहेत, पण तुमची जनजागृती तुम्ही सुरू ठेवा. तसंच जर कोणाचा मधी समाजसेवकाचा मराठ्यांचं काय मन दुखलं असेल, काय झालं असेल, साथ नसेल मिळाली, दम धरा ना, होईल ना हिशोब. आज ती वेळ नाही आपल्याला शांततेत अगोदर जातीला द्यायचे, नंतर हिशोब क्लिअर होणे. त्याच्यासाठी वाचा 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 कुकडे चालायला तुम्ही जितके आहेत ना तितकेच आम्ही सुद्धा आहेत मग. पण आम्हाला समाजाची जबाबदारी खांद्यावर म्हणून आम्ही शांततेत चाललेलो आहे. आम्हाला मिळू द्यायचंय, त्याच्यानंतर सगळं होईल. त्यामुळे त्याच्यामध्ये सगळेच आहेत. आता काय असतं, शेवटी शरीर शरीर आहे. तुमचा दुसरा प्रश्न, शरीर शरीर आहे, माहित नाही, साथ देतंय कमी देतंय. मी माझ्या दैवताचं राजाचं दर्शन घेऊन आलेलो. आता समाजासाठीचा विषय, जे होईल ते होईल, पण त्या कायद्याची अंमलबजावणी झाल्याशिवाय मी हटत नाही. मुंबईत ते सांगितलं होतं, मराठ्यांच्या कायद्याचं जो आरक्षण घेऊन आल्याशिवाय मागं फिरत नाहीत. शांततेत फिरलो, पण काही वाटत होतं बहुतेक पैसे मिळावा, पद मिळावा, तिथं जाळपोळ व्हावा, मराठ्यांनी तिथं बसावं. आता जर कायद्यात त्यांनी अध्यादेश काढला, अधिसूचना काढल्या, तिथं बसून काय करायचं? पोरायचे हाल करायचे होते तुम्हाला. तिथं डांबरीवर पोरं झोपून, त्या डासात झोपून, अरे मराठ्यांची एवढी दहशत बसली, मुंबईत जायच्या आधीच दिलं ना. याच्यापेक्षा काय पाहिजे होतं तुला? तू म्हणतो मुंबईला गेल्यामुळं काहीच मिळालं. अरे मराठी नुसती इथून निघाले तिथं धसकी बसली त्यांना, आणि त्या त्या धौशीवर देऊन टाकलं. उलट तुला सोशल मीडियावर काही नाही मिळालं लिहिण्यापेक्षा तो म्हणायला पाहिजे होतं सरकारला धडकी भरली ना, अर्ध्या रस्त्यातच दिलं. तो उलट मराठी किती ताकदवर आहे हे दाखवायला पाहिजे होतं. तू मराठी कमजोर आहे असं दाखवायला लागलास. तुला काही अक्कल आहे का? तू कमजोर आहे असं दाखवायला लागला. मराठी मुंबईत घुसायच्या आधीच घाबरले आणि त्यांनी आधी सूचना दिली, त्याचं कायद्यात रूपांतर होईल हे सांगायला पाहिजे होतं, हेच सांगायला पाहिजे होतं. ते दिलं सोडून तू तिसरं सांगायला एवढी दौच बसली मराठी. तो तो म्हणणं एक होतं का मग तू ट्रॅप मधला आहे तुम्ही, मग जे सोशल मीडियावर लिहितात तुम्ही ट्रॅप मध्ये आमच्यावर असलेले. निघायच्या अगोदर ट्रॅप रचला होता. मला ट्रॅप रचणारे मंत्री आणि सत्ताधाऱ्यातले लोक माहीत झाले, म्हणून मी सांगितलं तुम्ही दोन दिवसात बंद करा, नाही तुमचं नाव ओपन करील. कारण त्यांच्या लक्षात आलं याला बी लोक सांगत आहेत, अधिकारी सांगत आहेत, काही आमदार बी सांगत आहेत त्यांच्या जवळचे, असं असं झालंय. त्यांच्या लक्षात आलं अरे हे नाव घेईन याला माहीत झालं दिसतंय. त्याच्यानंतर बंद झालं म्हणून मी बी नाव नाही घेतलं. म्हणून यावेळेस पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगितलं तुमचे कार्यकर्ते कोणा कोणाचे आहेत आम्ही शोधले. सत्ताधाऱ्यातल्या कोणत्या गटाचे कार्यकर्ते सोशल मीडियावर लिहितात आणि विरोधी पक्षाचे कोणत्या नेत्याचे कार्यकर्ते लिहितात, कोणत्या संघटनेचे लिहितात, ग्रुपचे लिहितात, कोण समाजसेवक लिहितोय आणि त्यांच्या पाठीमाग कोण आहेत आम्हाला माहिती. त्यामुळे त्या मंत्र्याचं विरोधी पक्षाच्या आमदाराचं नाव घेऊन त्या कार्यकर्त्याचं नाव घेणार आहेत. मग तुम्ही जर या चार दिवसात नाही थांबविले, कायदा पारित करून त्याचा अंमलबजावणी सरकारला करायची ही प्रक्रिया आहे. कायद्याचं राज्य आहे. मराठ्यांना कायमचं आरक्षण द्यायचं असलं तर ते अधिसूचना निघणं गरजेचं होतं, अध्यादेश निघणं गरजेचं होतं. तो निघत नव्हता दोन महिन्यापासून, म्हणून मुंबईला गेलो आम्ही, घेऊन आलो. तो म्हणणं होतं का पोरांनी तिथं बसून राहावा, पोरांनी जाळपोळ करावं, पोरांनी दगडफेक करावं, अर्धे पोरं तिकडे मुंबईतच गुंतून राहावा, तुला पैसे मिळावा, पद मिळावा, ही अपेक्षा होती तुला.
तो या अपेक्षा कवाच पुरी होऊ शकत. माझ्या गोरगरीब मराठ्या आम्ही एकमेकाच्या जीवावर दोघं गेलो होतो. माझा समाजाने आम्ही आम्ही एकमेकावर शांततेत विश्वास ठेवला, शांततेत आदेश दिला, आम्ही एकमेकाच्या शब्दावर माघारी आलो. तो स्वप्न पूर्ण नाही होऊ शकत. पोर उपाशी मारायचे होते तिथं बसून, जरी पोरांनी खायचं प्यायचं घेतलं होतं तरी तिथलं वातावरण, झोपण्याची अडी अडचणी, पाण्याच्या सगळ्या व्यवस्था झालं ना गेल्या गेल्या मराठ्याच्या दौशवर. आमचे पोरं शांततेत घरी आले, एकही वाईट घटना घडलेली नाही, एकही. सगळे सुखरूप आपण आपल्या घरी आले. हे खपाना का तुला? त्यांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे मायबाप मराठ्यांनो. मी प्रामाणिकपणानं करतोय, मॅनेज होत नाही, फुटत नाही, आणि मी चिकटपणानं सातत्यानं चिकाटीनं हे काम करतोय आणि चोवीस घंटे करतोय सातत्यानं. मी ह्यो मुद्दा लावून धरलाय. ही यांची पोटदुखी, यांचा विषय संपलाय, त्याच्यामुळे यांच्या दुकानं बंद पडलेत म्हणून. आणि यांना काहींना श्रेय पाहिजे आणि काहींना आम्हाला विचारावं असं वाटतंय, म्हणजे विरोधींना सत्ताधाऱ्या. पण आम्ही विचारू शकत नाही. मी मायबाप मराठ्यांना विचारल्याशिवाय काहीच करू शकत नाही. आणि त्या खोलीत फिलीत बोललेलं ना, माझ्या जातीला मी जे अर्ध दिला खोलीत बोलून बाहेर बोल, खोलीत बी अडीचशे तीनशे लोक होते, उचित नव्हती. आता ते अधिकारी भ्यायला लागले. मी मायबाप मराठ्यांना समाजाला सांगतो, ते सोशल मीडियाला त्या जाऊन खड्ड्यात तिकडे. माझ्या मायबाप मराठ्यांना सांगतो, पोराने बाहेर घोषणा दिल्या, अशी कातून घोषणा द्यायची, त्याची पातळ व्हायची त्या अधिकाऱ्यांची त्याची. ते माझ्या बाहेर नाही, पाय पडतो इथंच बोला काय बोला, जाऊ दे म्हणलं, काय द्यायचंच करायचंय, काय करायचं आपल्याला तरी कोणचं हात घेऊन. आज काय त्याने बॅगा भरून आणल्या तोय आणि पैसे घेत असतो, त्या थोबाड फोड असतं ना, पैसे घेऊन आला असतो. मी माझ्या मायबापासाठीच जगतोय, या मराठ्यांच्या गोरगरिबासाठी, आणि त्यांच्यासाठीच मारणार आहे. मला त्या पैशाचा पैशाचा पदाचं घेणं देणं चार भीती बोलू नको. तिकडे काय यश बेसपीठ आहे का मग बाहेर येऊन बोलायला? मला होती का थंडी सवय मी बाहेर येऊन बोलायला? माझ्या बाय मायबाप समाजाला करोडांना नाही गरज. मी कुठं बोलू त्यांना पक्का माहीत झाले, खोलीत बोलू नाही बाहेर बोलू, हे जात सोडून बोलत नाही, आरक्षण सोडून. तुम्हाला काय रे पाच पन्नास जणाला ठेका घेतल्यासारखं बोलता, सुपाऱ्या घेता, दिले असते दहा पाच हजार रुपये उडूनही गेले असते तुमच्या बाजारात. ते त्या त्या सहा महिन्यापासून तुमच्या घरात बाजार नसेल तर त्याचा भरला असेल तुम्ही, मग जाती वाटोळ करायला निघालात का इकडे?
दादा, दोन तीन दिवसापूर्वी जालन्याच्या मराठा क्रांती मोर्चाचे संजय लाखे पाटील आणि त्यांनी काही मराठा क्रांती मोर्चाच्या समन्वयकांना.